Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली जिल्हा परिषद अध्यक्षपदावर नेत्यांच्या प्रतिक्रिया. शंभूराजे देसाई आक्रमक, जयंत पाटलांचीही सावध भूमिका. संजय काका म्हणाले, अध्यक्षपद आम्हालाच. तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
सत्ता स्थापन करताना सांगली जिल्हा परिषदेमध्ये आणि वेगवेगळ्या पंचायत समित्यांमध्ये पक्षाची ठेवायची या बाबतीत निवडून आलेल्या सदस्यांचं आणि इथले स्थानिक जे आमचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून आजच्या बैठकीचा इतिवृत्तांत हा मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे उद्या किंवा परवा मी मुंबईला गेल्यानंतर समक्ष त्यांच्याकडे सादर करेन, त्यांच्याशी चर्चा देखील करेन आणि मग पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब काय भूमिका पक्षाने घ्यायची या बाबतीत ज्या काही आदेश देतील त्याप्रमाणे शिवसेना आपली पुढची भूमिका ठरवेल. माझ्याबरोबर तिकीट वाटपात महानगरपालिकेच्या 8 जागा देतो म्हटले अगोदर, मी तो सगळा वृत्तांत तुम्हाला सांगितलेला आहे सांगलीच्या मीडियाला, आणि 2 जागा देतो म्हटले शेवटच्या दिवशी, सॉरी म्हटले मला 2च्या वर मला देता येणार नाही. त्या डायलॉग नंतर आजपर्यंत आत्तापर्यंत माननीय चंद्रकांत दादांशी माझं कसलंही बोलणं नाही. एका लुगड्याने म्हातारी होत नाही पाहिजे, ही आपली मराठीतली म्हण आहे. ठीक आहे, महापालिकेला त्यांना वाटलं ते त्यांनी केलं आहे ना. आता नगर जिल्हा परिषद आहेत, अनेक पंचायत समिती अशा आहेत की जिथं निर्णायक भूमिकेत शिवसेना आहे. म्हणजे त्यांनी स्वीकारलं की अति तिथं माती झालेली आहे, हे स्वीकारलं ना त्यांनी. याचा अर्थ म्हणजे त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला ना की त्यांच्या लोकांकडनं जिथं काय अतिपणा झाला तो योग्य नव्हता, हे सुद्धा दादांनी स्वीकारलं मोठ्या मनानं. चांगली गोष्ट आहे. काय झालं मी तुम्हाला सांगतो आता. सोयीस्कररित्या भारतीय जनता पक्ष हा त्यांची भूमिका ठरवत असतो. एकदा मागं ठरलं होतं महापालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत, प्रयत्न करा स्थानिक नेत्यांनी जिल्ह्यातल्या, समजा जे पालकमंत्री आहेत, जे संपर्क मंत्री आहेत, त्यांनी महायुती करायचा प्रयत्न करा, पण समजा नाही झाली महायुती तर टोकाची भूमिका कुणी घेऊ नका. हे राज्य समन्वय समितीमध्ये ठरलेलं आहे, पण ते पाळलं गेलं, आमच्या बाजूने पाळलं.
समोरच्या बाजूने पाळलं गेलं नाही. आणि मग आता जेव्हा सत्ता स्थापन करायची वेळ आली, आता बघा सुरुवातीला ते म्हणले महापालिकेच्या बाबतीत इथल्या की आम्ही शिवसेनेला बरोबर घेऊ, पण आता आमची दोन सदस्य संख्या, राष्ट्रवादीची आमच्यापेक्षा जास्त सदस्य संख्या, त्यांनी त्यांना जवळ केलं. म्हणून मी म्हणलं की एका लुगड्यानं कोण म्हातारं होत नाही, अनेक वेळा येतील, अनेक प्रसंग येतील पुढे, त्यावेळी बघू. पुढच्या सगळ्या भूमिका शिवसेना घेताना पाठीमागे जे अनुभव आलेत आम्हाला, त्या सगळे अनुभव पाठीशी गाठ बांधून आम्ही योग्य असेल ती भूमिका घेऊ. नाही, मी म्हणणार होतो मगाशी, पण मी आवरलं बोलायचं. आमची भूमिका ठरवणारे भारतीय जनता पक्ष कोण? ते आम्ही वेगवेगळे लढलो ना. आमच्या धनुष्यबाणाच्या विरोधात त्यांची कमळचे चिन्ह होतं, त्यांच्या कमळ चिन्हाच्या विरुद्ध आमचं धनुष्यबाणाचं चिन्ह होतं. आम्ही वेगळे लढलोय. आता वेगळे लढल्यानंतर सुद्धा गरज भासली की म्हणायचं नाही ते आमचेच आहेत, ते आमच्याबरोबर. अहो, आमची भूमिका ठरवणारे तुम्ही कोण? आम्ही आमची भूमिका ठरवू ना. आणि आमचे निर्णय मी मागे देखील आपल्याला सांगितलं होतं, बघा, उभं राहणं, निवडून येणं आमच्या हातात आहे. निवडून आल्यावर काय भूमिका घ्यायची, सरकार स्थापन करायची, ही शिवसेनेमध्ये आदेश चालतो. तो आदेश आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देतील ना आम्हाला. म्हणून मी म्हणलं की माझी आजची सदस्यांच्या बरोबरची चर्चा उद्या किंवा परवा मी मुंबईला गेल्यावर माननीय शिंदे साहेबांच्या कानावर घालेन. सगळं भाजपकडे किती संख्या आहे, समोर किती संख्या आहे, आपण कशी निर्णायक आहोत, ही सगळं सूत्र हे माननीय शिंदे साहेबांच्या समोर मी आणि अनिल सुहास भैया साहेब आम्ही मांडू. साहेब सांगतील आम्हाला काय भूमिका घ्यायची ती. आदेश कुठं झालाय अजून? तुम्ही वाट बघा ना आदेशाची. आदेश कधी होणार आहे? आजचा वृत्तांत, आजच्या बैठकीतला वृत्तांत जेव्हा मी माननीय शिंदे साहेबांसमोर मांडेन, शिंदे साहेबांना वस्तुस्थिती सांगेन, ती समजून घेतल्यावरच साहेब निर्णय घेतील ना. साहेब, माननीय शिंदे साहेब सुद्धा निर्णय घेताना फील्डवर काय परिस्थिती आहे, स्थानिक सदस्यांचं काय म्हणणं आहे, स्थानिक जिल्हा प्रमुखांचं, पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, ही विचारात घेणारच ना. त्यामुळे आदेश पक्षाचा व्हायची वाट बघा तुम्ही.
मुख्यमंत्र्यांबाबत केलेलं
नाही, ते मुख्यमंत्र्यांबद्दल केलंच नव्हतं त्यांनी स्टेटमेंट. त्यांनी तिथल्या इथल्या स्थानिक नेत्यांच्या बद्दलचं वक्तव्य केलं होतं. आणि माझ्या माहितीनुसार मी जे माध्यमांमध्ये पाहिलं, माननीय आमदार सुहास बाबर साहेबांनी त्याचं स्पष्टीकरण लगोलग दुसऱ्या दिवशी दिलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्र्यांचा अवमान करण्याचा किंवा त्यांच्याबद्दल असं एकेरी उल्लेख करण्याचा उद्देश नव्हता. स्थानिक नेत्यांच्याबद्दल ते बोललेले आहेत. स्थानिक नेत्यांबद्दल बोललं म्हणजे ते काय एकमेक राजकारणामध्ये आपण बोलत असतो.
असं आहे की दादांनी आता घोषणाच केलेली आहे, म्हटलं मी बोलून काय उपयोग आहे.
आपलं संख्याबळ एवढं आहे, मग काँग्रेस आणि आपण आणि परत शिवसेना एकत्र येण्याची शक्यता अशी वर्तवली जाते.
समविचारी पक्षाबरोबर आपली बैठक
बघू ना आता.
दोन्ही राष्ट्रवादी सुद्धा.
मी आत्ताच आलो आहे सांगलीत मुंबईहून.
आउटपुट अशी आहेत की भाजप सोडून तुमचा राष्ट्रवादीचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल.
मी कुणाशी अजून चर्चा नाही केलेली, अजून निवडणुकी लांब आहे, त्यामुळं आम्ही काही इतक्या लवकर काय हालचाली करणार नाही. त्यामुळे बघू आता काय होतं.
शंभूराज,
तशी काय राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून संजय काकांनी सांगितले की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत चर्चा करतो.
माझ्याशी कोणी चर्चा अजून केलेली नाही. तर आमचे देवराज पाटील जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी पण अजून माझी भेट नाही. आता चर्चा करतो मी सगळ्यांशी.
मग सत्तेसाठी तुम्ही पुढाकार घेणार का झेडपीच्या?
नाही, अजून मी विचारच केलेला नाही. आमची 61 जणांची जिल्हा परिषद आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा असे मिळून आम्ही 30 आहोत. त्यामुळे बघू काय.
शंभूराज काटकर अनेक ठिकाणी भाजपला शिवसेनेला शह दिलेला आहे. शंभूराज काटकरांना भाजपबद्दल विचारलं असता त्यांनी सांगितलं की एका लुगड्यात बाई म्हातारी होत नाही म्हणून भाजपवर आरोप केलेला आहे त्यांनी जोरदार.
शंभूराजे देसाई आत्ता म्हणाले.
होय का? ठीक आहे, बघू.
चर्चा
पण एकंदरीत आपल्याला काय वाटतं जिल्हा परिषद संदर्भात? आपल्या पहिल्यांदा एवढं, कारण तीच असून चंद्रकांत पाटील म्हणतात की काही जरी झालं तर आम्ही सत्ता आणणारच.
मला सध्या काहीच वाटत नाही. आता दादा म्हटल्यावर
मग दोन्ही राष्ट्र.
दादांच्या विरोधात मी कधीच काही बोलत नाही. त्यामुळं दादांनी एखादा विधान केलं तर दादांना उत्तर देणं मला योग्य वाटत नाही.
दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे गेले 2 दिवस झाले की रोहित पवार सांगत आहेत की दादांच्या बाबतीत जे काय घडलं तो कट आहे म्हणून त्यांनी काल माहिती सुद्धा दिली घातपाताचा.
दादांचे घातपातच होता.
नाही, आता चौकशी जी आहे चौकशी पारदर्शी व्हावी आणि काय आहे, ब्लॅक बॉक्स मिळाले तर त्यात काय म्हटलेलं आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे वैमानिक विमानात बसताना एक टेस्ट असते, त्याने काही कशाच्या अंमलाखाली आहे किंवा नाही हे तपासलं जातं. असे सगळे मुद्दे व्हेरीफाय करू दे तपासणी व्यवस्थेला आणि त्याच्यातनं काय निष्कर्ष येत आहेत ते बघू आपण.
परवा आपण सुनेत्रा वहिनींना सुद्धा जाऊन आपण भेट घेतली,
सुनेत्रा वहिनी म्हणजे भेट घेतली, नेमकं काय?
नाही, मी त्यांची भेट नाही घेतली. त्या विधानभवनात आल्या त्यावेळी त्यांचं स्वागत केलं मी.
आल्या होत्या. हा, एकंदरीत म्हणजे पॉझिटिव्ह असं म्हणता येईल का
दोन्ही राष्ट्रवादी
नाही,
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र
एकत्र.
माझी त्यांची अशी भेट झालेली नाही आणि आम्ही कोणती चर्चा केलेली नाही.
येण्यावर? कारण वारंवार साहेब पण सांगतात की जयंत पाटील साहेब त्यांच्यासोबत होते चर्चा करायला.
हो, पण आता सध्या त्यांच्या पदभार घेतलेला आहे, पदग्रहण केलेलं आहे, त्यांचं काम सुरू झालेलं आहे, त्यामुळं त्यांच्या कामाला शुभेच्छा देण्यासाठी मी तिथं हजर होतो. अनायासे बिझनेस ॲडवायझरी कमिटीची मिटिंगही होती, पण त्यानंतर माझी त्यांची भेट नाही झाली.
आमदार सदाभाऊ खोतांनी तुमच्यावर जोरात टीका केलेली आहे.
खालच्या दर्जाचे आरोप केलेले आहेत.
म्हणजे तुम्ही कटकारस्थान करता, अगदी महाराष्ट्राचे शकुनी मामा सुद्धा आहात, अशा पद्धतीची टीका तुमच्यावर केली.
त्यांच्या मुलानं सुद्धा चुकीचे आरोप केलेले आहेत.
137 मतं निवडून आलेली लोक किती जोरात बोलतात. <laughs> बघू आपण.
जिल्हा परिषदला करेक्ट कार्यक्रम होणार का?
मी आज काय त्याच्यावर बोलत नाही, बघतो ना कोण कोण निवडून आले. अजून निवडून आलेल्या सगळ्यांना भेटतो, त्यांचं काय मत आहे ते चर्चा करतो, मग त्यावर भाष्य करू.
चंद्रकांत दादांची भविष्यवाणी खरी ठरेल का?
नाही, दादा हे मला माननीयच आहेत, त्यामुळे दादांच्या बद्दल मी काहीच बोलत नाही. आणि ते सगळ्यात मोठं ते माझे हितचिंतक आहेत.
दादा.
जिल्हा परिषदच्या निवडणुका संपल्या, निकाल लागले. निकालामध्ये कुणालाही स्पष्ट बहुमत मिळालं नाही. पुणे जिल्हा ही अजितदादांच्या राष्ट्रवादीचं अध्यक्ष होत आहेत. साताऱ्यामध्ये आम्ही मिळून करतोय, कोल्हापूरला आमचा होईल. आता सांगली आम्ही मागतोय, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामधून दादांना खऱ्या अर्थानं या जिल्हा परिषद अध्यक्ष पदाची ज्यावेळी आम्ही संधी घेऊ त्यावेळी ती खऱ्या अर्थानं दादांनाही श्रद्धांजली होईल. आम्ही आज संध्याकाळी जयंत पाटील साहेब, विश्वजित कदम आणि आम्ही तिघं बसतोय पृथ्वीराज पाटलांच्या मुलानंतर लग्नाच्या. त्याच्यानंतर मात्र आमचं बोलणं झालं की मग आम्ही उद्या परवा दिवशी वरिष्ठांशी बोलून आम्ही निर्णय करू. पण दावेदारी आमची आहे, आम्हाला कुठल्याही परिस्थितीत अध्यक्षपद मिळालं पाहिजे ही आमची तीव्र इच्छा आहे.
भाजपला वगळून हे सत्ता होईल.
नाही, असं आज काय अजून ठरलेलं नाही, संध्याकाळी ठरेल कोण आम्हाला पाठिंबा देतोय किंवा आमच्याबरोबर कोण कोण येतात ते आम्ही आज संध्याकाळी बसून ठरवतोय. भाजप वगळून किंवा भाजप धरून असं अजून तरी काही ठरलेलं नाही.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.